माननीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे विभाग प्रमुख भावी नगरसेवक रवींद्र भीमराव गामणे यांचा वाढदिवस माननीय खासदार राजाभाऊ वाजे तसेच जिल्हा प्रमुख सुधाकर भाऊ बडगुजर आणि मान्यवरांच्या हस्ते रवींद्र गामणे यांचा सत्कार करून तसेच केक कापून वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी आपल्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमप्रसंगी विविध पक्षातील पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर माननीय खासदार राजाभाऊ वाजे, जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, लक्ष्मण जायभावे, माजी नगरसेविका किरण गामणे, पुंजाराम गामणे, भगवान दोंदे, उदय घुले, देवानंद बिरारी, साहेबराव आव्हाड, मदन ढेमसे, शारदा दोंदे, संदेश एकमोडे, निलेश साळुंखे, अमोल जाधव, बाळकृष्ण शिरसाट, दादा मेढे, राजाभाऊ कदम यासह पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आलेल्या मान्यवरांचा सत्कार आयोजकांच्या वतीनं करण्यात आला. या कार्यक्रमाच्या प्रसंगी संतू जायभावे, भीमराव जायभावे, भास्कर सोनवणे, दगू गामणे, दिलीप गामणे, माधव नागरे, अजय पाटील यासह गामणे आणि जायभावे कुटुंबीय, प्रभागातील नागरिक वाढदिवसाच्या निमित्तानं उपस्थित होते. प्रतिनिधी दामोदर थोरात, maharashtra samachar, नवीन नाशिक.
सर्वांनी केली घ्यावी आणि इथून पुढे त्यांना शुभेच्छा राहाव्या, त्यासाठीच आपण सर्वजण उपस्थित आहोत. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये जेव्हा मी या भागात फिरत असताना रवी भाऊ माझ्याबरोबर सतत सकाळपासून रात्री उशिरापर्यंत राहत होते आणि तेव्हा मला त्यांच्या नेतृत्व गुणाची म्हणा किंवा खास करून कार्यकर्ता म्हणून माणूस कसा असावा याची एक नोंद मी पाहिली. प्रत्येकाच्या घरी जाणं, प्रत्येकाशी वैयक्तिक संपर्क असणे आणि महत्त्वाचं म्हणजे फक्त राजकीय संबंध न ठेवता वैयक्तिक संबंध ठेवणं, मला वाटतं ही रवी भाऊची खासियत आहे आणि त्याचाच फायदा हा मला देखील निवडणुकीत झाला. त्यांना त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देत असताना त्यांच्या हातून आदरणीय बाळासाहेबजी ठाकरे यांच्या संकल्पनेनुसार 80% समाजकारण आणि 20% राजकारण ही जी शिवसेनेची विचारधारा आहे, या पद्धतीने त्यांच्या हातून काम होतं आहे आणि तसंच होत राहो ही परमेश्वराकडे प्रार्थना करतो. त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. त्यांच्या मनात जे काही असेल ते आई भवानी पूर्ण करो अशी प्रार्थना करून थांबतो.
देत असलेलं काम रवींद्र गामने या परिसरामध्ये करत आहेत. अनेक आंदोलनं असतील, पक्षाचे ध्येयधोरणाचे काही मोर्चे असतील, त्यामध्ये निश्चितपणाने सहभाग त्यांनी नोंदवलेला आहे. ज्या मतदार यादीवरती काम असेल, बूथ यंत्रणेचं काम असेल, मतदान केंद्रावरचे कामं असतील, ज्या ज्या पद्धतीने आम्ही त्यांना सांगितलं त्या पद्धतीने त्यांनी निश्चितपणाने काम या परिसरामध्ये केलेलं आहे. निलेश साळुंके असेल, आपला हा सुनील केदार असेल, तुमचा एकमोडे असेल, या परिसरामध्ये जे काम करणारी टीम फार मोठी आहे. गेल्या अनेक वर्षापासून या परिसरामध्ये शिवसेनेच्या पक्षाला एवढा प्रतिसाद नव्हता, परंतु गेल्या लोकसभेपासून या परिसरामध्ये ज्या पद्धतीने बांधणी केली त्या पद्धतीने निश्चितपणाने शिवसेनेला जे मतदान ह्या परिसरामध्ये झालेलं आहे त्यामध्ये किरण गामने असतील, त्यांच्या सर्व टीमचा त्यामध्ये सहभाग छान प्रकारे आहे. अशा कार्यकर्त्याचा आज वाढदिवस असताना अनेक मान्यवरांनी या ठिकाणी भाषणं केली आणि शुभेच्छाही दिल्या आणि भावी वाटचालीसाठी पण शुभेच्छा दिल्या. जे तुमच्या मनामध्ये आहे ते आमच्या मनामध्ये आहे. पक्ष श्रेष्ठी ज्या ज्या वेळेस आदेश देतील त्यामुळे रवींद्र गामणेचा मान सन्मान, यथोचित मान सन्मान पक्ष निश्चितपणाने करणार आहे आणि मी स्वतः त्यामध्ये निश्चितपणाने त्यामध्ये सहभाग नोंदवणार आहे. की रवी गामणेंच्या ज्या इच्छा आहेत, महत्त्वाकांक्षा आहेत, त्या निश्चितपणाने ईश्वर पूर्ण करतील आणि त्याच्यासाठी आमचं पाठबळ जे लागणार आहे ते पाठबळ रवीच्या पाठीशी निश्चितपणाने आहे. रवींद्र ज्या पद्धतीने काम करतोय, येणाऱ्या काळामध्ये विधानसभा आहे, येणाऱ्या काळामध्ये महापालिका निवडणूक आहे, येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद आहे, त्यासाठी नियोजनासाठी जे महत्वाचं काम तुम्हाला बजवायचं आहे, तेही तुम्ही त्या पद्धतीने बजावणार, त्यामध्ये काही मात्र शंका नाही. परंतु राजकीय जे महत्वाकांक्षा आहे ते निश्चित पूर्ण करण्यासाठी संपूर्ण शिवसेना.
हा सत्कार मोरोटी गावाच्या वतीनं व इतर.
आपण बघतो, राजकारण सुद्धा इतकं सोपं राहिलं नाही. काँग्रेस पक्ष नंतर राष्ट्रवादी झाली आणि राष्ट्रवादीचे दोन पक्ष झाले. शिवसेना, आज ज्या आपण त्या शिवसेनेमध्ये काम करताय त्या शिवसेनेचे समोर बसलेले अमोल जाधव आता ते शिंदे गटामध्ये आहे आणि रवी भाऊ तुम्ही ठाकरे गटामध्ये. म्हणजे हे पक्षाचे जे काही आताची परिस्थिती अत्यंत भयानक परिस्थिती आहे. आणि मी एवढंच म्हणेल का रवी भाऊ, तुम्ही ज्या पक्षामध्ये काम करताय, उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये काम करताय, पक्षाने आपली दखल घेतली गेली पाहिजे. नाहीतर मग काय होतं, ते सगळे प्रयत्न करून वर्षानुवर्षे जनतेची सेवा करत असताना आणि ऐन वेळेवर कोणीतरी नवीन येतो आणि उमेदवारी घेऊन जातो आणि आपले जे काही वरती जे संबंध आहे त्या संबंधामुळे आपण कमी पडतो. तर असं होता कामा नये. हल्ली राजकारण जे आत्ताची जी परिस्थिती आहे, अत्यंत वेगळ्या दिशेने राजकारण चालू आहे आणि या राजकारणामध्ये मतदारांमध्ये खूप संभ्रम निर्माण झालेला आहे की नेमकं पक्षामध्ये जर अशा गोष्टी होत असतील तर मतदारांनी काय करायचं. परंतु मी एवढंच म्हणेल का रवी भाऊचं जे काम आहे ते पक्षाच्या पलीकडे आहे. सर्व पक्षाशी रवी भाऊचे संबंध आहे. आज व्यासपीठावर जर बघितलं तर काँग्रेसवाले आहेत.
निवडणूक होत आहे आणि त्यामध्ये इच्छुक असलेला हा रवी हा तेथे जाणार नाही, यामध्ये काही शंका नाही. प्रत्येकाने त्याला शुभेच्छा दिलेल्या आहे आणि मी सुद्धा त्याला माझ्या कुटुंबाला लागल्या लागल्या अशी त्याची कार्याची चुणूक त्याने दाखवलेली आहे. जो लोकांच्या सेवेत तत्पर असतो, जेव्हा बोलवलं तेव्हा तो हजर असतो, त्यामुळं त्याला दिल्ली फार दूर नाही. त्याच्या भावी कार्यकर्ता शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद, प्रणाम.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. मित्रांनो, मला एकच सांगायचं आहे, की एखाद्या कार्यकर्त्याचा जेव्हा एखादा नेता घडत असतो आणि त्या सर्व प्रोसेसला आपण सर्वजण एक साक्षीदार असतो. आपल्याला असं वाटतं का एखादं नेतृत्व जेव्हा घडतंय तेव्हा आपण फक्त त्या नेतृत्वाचा काही स्वार्थ बघतो किंवा आपल्याला वाटतं का फक्त यांना मोठेपणा मिळतोय, आता हे मोठे होत आहेत. पण मित्रांनो, त्यामागं त्या व्यक्तीचा खूप मोठा त्याग असतो. ते करताना तुम्ही जर बघितलं, ती व्यक्ती समाजासाठी किती वेळ देते, ती व्यक्ती त्याच्या व्यवसायातनं वेळ काढून समाजासाठी देते, त्याच्या कुटुंबातनं वेळ काढून समाजासाठी देते. हे करत असताना त्याचं वैयक्तिक आयुष्यातलं किती मोठं नुकसान होत असतं याचा आपण जरा अभ्यास केला पाहिजे. आणि त्याचबरोबर एखादा नेता जेव्हा घडतो तेव्हा त्या नेत्याने पण विचार केला पाहिजे का ही जी जनता आहे, हे जे सगळे कार्यकर्ते आहेत, हे आपल्यावर का प्रेम करतायत. हा दोघांचा एक विषय असतो मित्रांनो. त्यामुळे मी सांगतो का रवींद्र भाऊंवर प्रेम करणारे तुम्ही सर्वजण इथं इतक्या आत्मीयतेने उपस्थित आहात. आज व्यासपीठावर भाऊंना सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या. भावी नगरसेवक तुम्ही व्हाल याच्यात मला काही शंकाच नाही आहे. पण फक्त सर्व उपस्थितांना किंवा व्यासपीठावरील सगळ्यांना माझी एकच विनंती आहे का ज्या पद्धतीने आपुलकीने तुम्ही आता त्यांना शुभेच्छा आज दिलाय ते इलेक्शन होईपर्यंत त्यांच्याबरोबर तुम्ही राहा. कारण मी नुकतंच आता त्या प्रोसेसमध्ये गेलोय रवींद्र भाऊ. होतं कसं, महिना दोन महिन्यापूर्वीची परिस्थिती, इलेक्शनची परिस्थिती.
भास्कर नाना सोनवणे दोन शब्द व्यक्त करतील.
रवींद्र गामने यांच्या अभिष्ट सिंचन सोहळ्याकरता उपस्थित सर्व मान्यवर, भरपूर मोठं व्यासपीठ असल्यामुळं प्रत्येकाचं नाव घेत नाही, सन्माननीय सर्व अतिथी आणि समोर उपस्थित बंधू, बरेचसे भाषण माझ्या अगोदर होऊन गेल्यामुळं मिसकेली भावी नगरसेवक, आजी नगरसेवक, माजी नगरसेवक अशा अमोल भाऊ वगैरे सर्वांनी रवी भाऊबद्दल हे केलेलं आहे. तुम्हाला सांगण्याकरता मला एक अशी गोष्ट आहे.
हे मला तुम्हाला सगळ्यांच्या साक्षीने सांगावं असं वाटतंय. आज मी रवीला खूप खूप शुभेच्छा देते, रवीच्या सगळ्या शुभेच्छा देते, रवीच्या सगळ्या आशा आकांक्षा पूर्ण हो, अपेक्षा पूर्ण हो अशा मी सदिच्छा व्यक्त करते. आणि मी खरंच रवीला नगरसेवक म्हणून बघू इच्छिते. तर आपल्या सगळ्यांच्या साक्षीने मी शुभेच्छा देऊन माझे दोन
हा तेव्हापासून रवी भाऊ हे काम करतोय. मला आठवतंय, आम्ही पिंपळगावला आमचा नंबर होता, परंतु रवी भाऊला वाटतं आमचे आजोबा आले, यांना कसं काय लाईनीत वगैरे. पण तिकडे दुसरे पण लोक आम्ही गेलो तर एक सामाजिक प्रक्रियेमुळे त्यांना वाटलं की यांना सन्मान्य जागा द्यावा की नंबर. परंतु रवी भाऊनी त्यावेळेला आपल्या कार्याची 2019 मध्ये चुणूक दाखवली होती आणि आम्हाला गेल्या गेल्या पिंपळगाव बसवंत येथे.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त खासदार राजाभाऊ वाजे, भावी आमदार आमचे जिल्हा प्रमुख रवीभाऊ वडूजकर, विनायक शिक्षण संस्थेचे सरचिटणीस उदयजी घुगे असतील, माजी नगरसेवक विनायक शिक्षण संस्थेचे विश्वस्त लक्ष्मण नाना जायभावे, माजी विश्वस्त आमचे बाबा भास्कर बाबूराव सोनवणे, अनेक आमचे चुलते माजी नगरसेवक प्रल्हादजी गामणे, आमच्या भगिनी किरणताई गामणे, अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज माझा अभिषेक सिंचन सोहळा पार पडला. काम करत असताना थोर मोठ्यांचे आशीर्वाद हे नक्कीच पाठीमागे असले पाहिजे. तो हेतू मनात ठेवून आज माझ्या वाढदिवसानिमित्त आज मी या मिसळ पार्टीचं आयोजन केलं. आयोजन करण्यामागचे एकच कारण की काही लोक फक्त फोन बोलत असतात व ते त्यांची व आपली कधीच गाठ भेट होत नाही. मग आज हे निमित्त डोळ्यासमोर ठेवून आज मी माझ्या अभिषेक चिंतन सोहळ्याप्रसंगी मिसळ पार्टीचं आयोजन केलं. माझ्या भागातील सर्व नागरिक, ज्येष्ठ नागरिक, सर्व राजकीय सामाजिक सर्व मान्यवर या ठिकाणी येऊन मला शुभेच्छा दिल्या. मी त्यांच्या सर्वांचं मनापासून आभार मानतो.